जिल्ह्यातील आदिवासी संघटनांचा व कर्मचारी यांचा आंदोलनाचा परिणाम. नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. त्यांच्याविरुद्ध प्राप्त तक्रारीमध्ये तथ्य आढळून आल्याने प्रशासकीय कारणास्तव बदली. वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय, धरणगाव, जिल्हा जळगाव जिल्हा येथे बदली करण्यात आल्याचे आदेश महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने व पा. गायकवाड यांनी काढले आहेत. डॉक्टर वर्षा शिवाजी लहाडे यांचेविरुद्ध प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने डॉक्टर योगेश चित्ते, सहाय्यक संचालक, वैद्यकीय आरोग्य सेवा, नाशिक यांचे अध्यक्षतेखाली चौकशी समितीने दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अहवाल सादर केला होता. सदर चौकशी समितीच्या अहवालानुसार प्राप्त तक्रारीमध्ये तथ्य आढळून आल्याने प्रशासकीय कारणास्तव बदली करण्यात आली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, नंदुरबार या पदाचा तात्पुरता कार्यभार डॉक्टर कांतराव धोंडीबा सातपुते, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, चिकित्सा विभाग, जिल्हा रुग्णालय, नंदुरबार यांचेकडे सोपविण्यात आला आहे. बदली करण्यात आलेल्या अधिकाऱ्यास त्याच्या नवीन पदस्थापनेच्या ठिकाणी हजर होण्याकरिता तात्काळ कार्यमुक्त करण्यात यावे आणि संबंधित अधिकाऱ्याने त्यांना दिलेल्या पदस्थापनेच्या ठिकाणी त्वरित हजर होऊन त्याबाबतचा अहवाल संचालक, आरोग्य सेवा, मुंबई यांना व शासनास सादर करावा, असे आदेशात म्हटले आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यास कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करण्यात येऊ नये, अन्यथा रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल. बदली झालेल्या अधिकाऱ्याने त्यांना कार्यमुक्त केल्यानंतर अनुज्ञेय पदग्रहण अवधीत नवीन पदस्थापनेवर रुजू व्हावे. संबंधित अधिकाऱ्याने या कालमर्यादेचे पालन न केल्यास आणि पदस्थापनेच्या ठिकाणी हजर न होता परस्पर गैरहजर राहिल्यास त्यांची अनुपस्थिती अनधिकृत अनुपस्थिती म्हणून समजण्यात येईल व पर्यायाने त्यांच्या सेवेत खंड होईल याची जाणीव संबंधितांना करून देण्यात येत आहे, असे नमूद केले आहे. बदलीच्या आदेशात बदल करून घेण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याने प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास ते शिस्तभंग विषयक कारवाई करण्यास पात्र ठरतील.